आमदार सुभाष देशमुख यांनी सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात विजयाची हॅट्रिक केल्यानंतर लोकमंगल बँकेच्या कर्मचाऱ्यांनी जल्लोष केला.
लोकमंगल बँकेचे अध्यक्ष आमदार सुभाष देशमुख यांनी दोनशे एक्कावन्न सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून विजयाची हॅट्रिक संपादित केल्याबद्दल लोकमंगल बँक प्रधान कार्यालय इथं मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा करण्यात आला. लोकमंगल बँकेचे अध्यक्ष आमदार सुभाष देशमुख यांनी दोनशे एक्कावन्न सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून तब्बल सत्याहत्तर हजार इतकं मताधिक्य घेऊन दणदणीत विजय प्राप्त केल्याबद्दल लोकमंगल बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश सिंह बायस यांच्या मार्गदर्शनाखाली लोकमंगल बँक प्रधान कार्यालय इथं मोठ्या उत्साहात कर्मचारी वृंदाकडून विजयी जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी गुलालाची मुक्त उधळण करून फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. नागरिकांना पेढ्यांचं वाटप करण्यात आलं. समस्त कर्मचारी वृंदाकडून आमदार सुभाष देशमुख यांनी विजय संपादित केल्याबद्दल त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी बँकेचं संचालक मंडळ, अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.